देशाचे पंतप्रधान माननीय नरेंद्र मोदीजी यांनी त्यांच्या सरकारचा 3-0 कार्यकाळ सुरू केला आणि या 100 दिवसामध्ये विकसित भारताच्या संकल्पाकरता आणि विकसित भारताचा संकल्प करताना भारताच्या विकासावर 100 दिवसात 122 विकासाच्या विषयावर मोदीजींनी, मोदी सरकारने निर्णय घेतले. मोदीजींनी लोकसभा निवडणुकीमध्ये जो मॅनिफेस्टो दिला होता, विकासाचा जाहीरनामा दिला होता, पहिल्या 100 दिवसामध्ये मी आपल्याला 122 मुद्दे देणार आहे. त्या 122 विकासाच्या विषयाचे निर्णय आपल्याला लेखी देणार आहे. पण करताना ठळक मुद्दे सांगताना पहिल्या 100 दिवसामध्ये 15 लक्ष कोटी रुपयाचे इन्फ्रास्ट्रक्चरचे प्रकल्प याला 100 दिवसातच मान्यता मिळाली. 3 लाख कोटी रुपयाचे कामं सुरू झाले. त्याची यादी आपल्याला देतो आहे. आपण बघितलं असाल, महाराष्ट्रामध्ये मागच्या वेळी मोदीजी आले, वाढवणमध्ये 76,200 कोटी रुपयाचा वाळवंट जगातला सर्वोच्च बंदर, म्हणजे जगातल्या 10 सर्वोच्च बंदरामध्ये वाळवंट बंदर हा मागच्या 40 वर्षापासून न होणारा प्रकल्प, त्याला कामाला सुरुवात झाली. प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या नव्या टप्प्यांना मान्यता मिळाली, जेणेकरून ग्रामीण भागातले संपूर्ण रस्ते आता प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेमध्ये संपूर्ण महाराष्ट्र आणि देशामध्ये होणार आहे. जवळपास 49,000 कोटी रुपये प्रधानमंत्री ग्राम सडक योजनेच्या कामाला 25,000 गावांना देण्याचा निर्णय मोदी सरकारने घेतला आणि यामध्ये 62,500 किलोमीटर 25,000 गावांना 62,500 किलोमीटरची कनेक्टिव्हिटी होणार आहे.
आपण बघितलं असाल, किसान मित्र योजनेमध्ये मोदीजींनी प्रधानमंत्री किसान सन्मान योजनेचा 17वा हप्ता रिलीज केला. 9 कोटी 30 लाख लोकांना, शेतकऱ्यांना 20,000 कोटी रुपयाच्या रक्कम मागच्या हप्त्यामध्ये वितरित झाली आणि आतापर्यंत 12 कोटी 33 लक्ष शेतकऱ्यांना 3 लाख कोटी रुपये वितरित झाले. 3 लाख कोटी रुपये वितरित झाले. 24-25च्या खरीप पिकासाठी MSP वाढवण्यात आला आणि त्यामुळे MSP वाढवल्यामुळं 2 लाख कोटी रुपयाचा फायदा 12 कोटी शेतकऱ्यांना झाला. याचे सर्व आकडे उपलब्ध आहे. किसान मित्रमध्ये महाराष्ट्राला मोठा फायदा झाला. सोयाबीन मध्ये आता बघा, पाम ऑइलवर इम्पोर्ट ड्युटी नव्हती. आता इम्पोर्ट ड्युटी लावल्यामुळं सोयाबीनचे जे मागणी शेतकऱ्यांची होती की आमचे दर वाढवा, यामध्ये खूप मोठा फायदा सोयाबीनच्या शेतकऱ्यांना त्यांची आधारभूत किमतीपेक्षा जास्त पैसा त्या ठिकाणी शेतकऱ्यांना त्या ठिकाणी सोयाबीनच्या विक्रीवर मिळेल याचा मला विश्वास आहे. बासमती चावलबद्दल सुद्धा मोठ्या प्रमाणावर शेतकऱ्यांना किमती वाढण्याकरता बासमती तांदळाचे याकरता निर्णय घेतले. आणि कांदा उत्पादक शेतकरी जे मागच्या काळामध्ये खूप रोष होता कांदा उत्पादक शेतकऱ्यांचा, त्याबद्दल मोठी त्या ठिकाणी आता शेतकऱ्यांच्या किमती वाढल्या, शेतकऱ्यांच्या कांद्याच्या किमती वाढणार आहे. कर सवलत आपल्याला माहिती आहे की आता 7 लक्ष रुपयापर्यंत इन्कम टॅक्सला केंद्र सरकारने सूट दिली आहे आणि मोठा फायदा या ठिकाणी मध्यमवर्गीय लोकांनाही झाल्याचा आपल्याला दिसत आहे. बिझनेसमध्ये जवळपास 8 निर्णय केंद्र सरकारने घेतले. सशक्त तरुण योजनेमध्ये 2 लाख कोटी रुपयाच्या PM package योजना तरुणामध्ये रोजगार आणि कौशल्य निर्माण करण्याचा, तरुणामध्ये रोजगार आणि कौशल्य निर्माण करण्याकरता सशक्त तरुण योजना ही योजनेचे काम सुरू झालं. आपण बघितलं असाल, जसं महाराष्ट्रामध्ये मुख्यमंत्री माझी लाडली बहीण योजना आपल्या महाराष्ट्र सरकारने सुरू केली, त्याचप्रमाणे सशक्त नारी शक्तीमध्ये दीनदयाल अंत्योदय योजनेमध्ये 10 कोटीहून अधिक महिलांना त्यातलं एकत्रित करून त्यांच्या उपजीविकेकरता डिजिटल साक्षरता असेल, सामाजिक विकास असेल, 90 लाखावरनं अधिक बचत गटांना त्या ठिकाणी एकत्रित करून रोजगार निर्मिती करण्याची योजना तयार करण्यात आली आहे. आणि आता बघितलं तुम्ही जळगावमध्ये 1.5 लक्ष आमच्या बहिणी त्या कार्यक्रमाला होत्या. लखपती दिदी जे 1 कोटी महिलांना, 3 कोटी महिलांना लखपती दिदी करण्याचं उद्दिष्ट, त्यामध्ये महाराष्ट्राला मोठा लाभ केंद्र सरकारकडे झाला. ओबीसी, मागासवर्गीय, अनुसूचित जमाती या समाजाकरताही जे पिछडा वर्ग आहे या समाजाच्या विकासाकरता माननीय मोदी सरकारने मागच्या 10 वर्षात जर देश पुढे नेला तर या 100 दिवसामध्ये या ठिकाणी उन्नत ग्राम अभियानामध्ये जे बघा त्या ठिकाणी आदिवासी सामाजिक सुधारणा करण्याकरता उन्नत ग्राम अभियानामध्ये 63,000 अनुसूचित जमातीच्या गावांचा विकास, 63,000 अनुसूचित जमातीचे गाव, शेड्यूल ट्राईब गाव, 63,000 गाव यांच्याकरता मोठ्या प्रमाणावर आणि एका गावाकरता 5 कोटी या पद्धतीनं सुधारणा योजना तयार केली. विशेष अपंगत्वाची ओळखपत्र, त्यातून मग त्या अपंगांना संपूर्ण त्यांच्या जीवनाचा आधार होईल असं योजना मोदी सरकारने तयार केली आहे. त्याचंही जवळपास 11 बाबीवर मी आपल्याला विवरण देणार आहे. सुलभ आरोग्य सेवा, सुलभ आरोग्य सेवेमध्ये 70 वर्ष त्याहून अधिक वयाच्या ज्येष्ठ नागरिकांना 5 लाखापर्यंत मोफत विमा याचे आता कार्ड सुरू झाले आणि यामध्ये खूप मोठ्या प्रमाणावर इकडे महाराष्ट्र सरकारची वयोश्री योजना आणि केंद्र सरकारची आयुष्यमान भारत योजना यातनं 70 वर्षापेक्षा जास्त प्रत्येक आमच्या ज्येष्ठ नागरिकांना 5 लक्ष रुपयाचा मोठा मोठा आधार या ठिकाणी मिळणार आहे. 4.5 कोटी कुटुंबांना, जवळपास 6 कोटी ज्येष्ठ नागरिकांना याची मदत होईल. 75,000 आपण बघितलं नवीन वैद्यकीय जागा वाढवण्यासाठी मोदी सरकारने निर्णय घेतला. असे जवळपास 12 निर्णय मोदी सरकारने घेतले आहे.
Audio Jungle. Audio Jungle.